आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए कॅन्सर, बी कावीळ, सी मुतखडा, डी खोकला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, जेवताना पाणी पिल्यास कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए कफ, बी हार्ट अटॅक, सी मुतखडा, डी खोकला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कफ. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? A America, B Iran, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण. पुढचा प्रश्न आहे, अर्जुन पुरस्कारची सुरुवात केव्हा झाली? ए 1940, बी 1961, सी 1970, डी 1920. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1961 साली. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात जास्त विद्यालय कोणत्या राज्यात आहेत? A Maharashtra, B Bihar, C Kerala, D Punjab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बिहार. पुढचा प्रश्न आहे, रक्ताची नदी कोणत्या नदीला म्हटले जाते? A Yamuna, B Lohit, C Ganga, D Godavari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोहित नदी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक कपडे घालत नाहीत? A England, B Pakistan, C Iran, D Britain. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्रिटेन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व साईटची घंटी दाबा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.